नमस्कार, समकाल सत्यस्पर्श न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. अहिल्यानगर येथील वडगांव गुप्ता येथून वडगांव गुप्ता ते दादर चैत्यभूमी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी वडगांव गुप्ता येथून ग्रामस्थ रवाना. यावेळी सरपंच विजयराव शेवाळे, अशोक गुडगल, लक्ष्मण कदम, बाळासाहेब शिंदे, संजय शिंदे, पिनू भोसले, दादा गोल्हार, वजीद सय्यद, नाना कोराळे, दीपक चांदणे, बाळासाहेब दांगट, साहेबराव चांदणे, सिद्धार्थ बारगजे, महेश चव्हाण, कुंदा शिंदे, सोनी भोसले, सविता शिंदे, कावेरी भिंगारदिवे, विमल कांबळे त्याचप्रमाणे मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट बाळासाहेब दांगटसह समकाल सत्यस्पर्श न्यूज चॅनल.